आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा येथील श्री संदीप पाथरूड सर, जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा बंजाळ वस्ती करजगी येथील श्री अरविंद बिरादार सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळी वस्ती बेळुदगी येथील श्री शशिकांत होत्ती सर व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेढर वस्ती करजगी येथील श्री हनुमंत हत्तरकी सर यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल जिल्हा आदर्श शिक्षक श्री आप्पासाहेब सौदागर सर यांनी जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा कोळी वस्ती बेळलोडगी येथे या सर्वांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी श्री आमसिंद मांगसर व बंधना आदमाने सर उपस्थित होते. या कार्यक्रमाचा निरोप अर्जुन नावी सर यांनी केले.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.